नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या अगोदरच्या आपण वन टक्स, फोर टक्स आणि कटोरी ब्लाऊजची आपली पूर्ण सिरीज झालेली आहे. तर प्रिन्सेस कटचा आपला आज तिसरा दिवस असणार आहे आणि त्यामध्ये एक थोडंसं मी वेगळी एक माहिती तुम्हाला देणार आहे. पूर्ण ब्लाऊजवरनं 3 पीसचा हा प्रिन्सेस कट आहे. या अगोदर आपण सिम्पल प्रिन्स कट म्हणजे 2 पीस प्रिन्स कटचा आपण कटिंग पाहिलेली आहे. तर हा ब्लाऊज मला कस्टमरचा आलेला आहे शिवण्यासाठी. याचं प्रिन्स कटचं कटिंग, स्टिचिंग सगळं मी डिटेल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मोजायचं कशा पद्धतीने आणि काही जणांना काय होतं ना, आपण जी साईज कशी ठरवतो हे त्यांना लक्षात येत नाही. तर या व्हिडिओमध्ये तुमचं सगळं कन्फ्युजन दूर होऊन जाणार आहे आणि स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर कशा पद्धतीने मोजायचे, सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, हे खूप सुंदर आणि सध्या जास्त लेडीज याला शिवण्याला पसंती देत आहेत. तर सगळ्यात आधी काय करायचं, आपल्याला शोल्डरचं सेंटर ठेवायचं आहे. या पद्धतीने कोणत्याही बाजूने तुम्ही मोजून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला उंची काढायची असते. शोल्डर जिथेही आपलं शिवलेला भाग असतो, जिथेही आपलं शिवण संपतं तिथून आपल्याला हे सेंटर घ्यायचं असतं. इथे आपल्याला टेप ठेवायचा आहे, त्यानंतर टेप सरळ करायचा आणि जिथेही आपलं टक्स येतो तिथे आपल्याला मोजायचं आहे. तर बरोबर इथं 12.5 आलेला आहे, पाहू शकता. कुठेही जास्त खेचायचं नाहीये. 12.5 आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच ऍड करायचं असतं. तर इथे येणार आहे 13 इंच. कोणत्याही साईजमध्ये मी तुम्हाला सांगत असते की 1 इंच वाढवा, 1 इंच वाढवा, तर याच्यासाठी कारण शिवण्यामध्ये इथं पण जातं आणि इथं पण जातं. तर इथे आपण माप सुद्धा लिहून घेणार आहोत आणि याच मापावरून आपण जी आपली कटिंग आहे ती करणार आहोत. तर 12.5 आलेला आहे, त्याच्यामध्ये 1 इंच ऍड करू आपण, 13.5. इथे आपलं 13.5 घ्यायचं आहे 1 इंच ऍड केल्यानंतर. आता रुंदी पण कशा पद्धतीने काढायची हे सुद्धा आपण पाहून घेऊया. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपण बॅक साईडला तर घेतलेलंच आहे. या पद्धतीने आपण आर्म होल राऊंड सुद्धा आपण इथे काढून घेणार आहोत. इथे काय करायचं, एक स्केल ठेवून घ्यायची आणि त्या पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे की आपल्याला आर्म होल राऊंड कुठे सेंटर याचं बाहीचं जे शिवलेला भाग असतो ते कुठे येतो. या पद्धतीने आता आर्म होल राऊंड आपल्याला मोजायचा आहे. असा ठेवून घ्यायचा, कुठेही खेचायचा नाहीये. सरळ रेष जिथे पण येईल तिथे आपल्याला हा आर्म होल राऊंड मोजायचा आहे. तर 5.75 आलेला आहे, पण साईज छोटी असल्यामुळे आपण इथे काय करणार आहोत पुढे मी सांगते की ती आर्म होल राऊंड आपल्याला किती घ्यायचा आहे.
आता 32 साईजचा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज असणार आहे. याच्यामध्ये आर्महोल चार्ट मी या अगोदर पण दिलेला आहे. 5.25 इंच ते 5.5 इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. 5.75 जर या ब्लाऊज मध्ये तुम्ही घेतलं, आता साईज मध्ये काय होत असतं ना, शिवत असताना प्रत्येक जणाचं जे कटिंग आहे ते वेगळे वेगळे असते. त्याच्यामुळे मी एक तुम्हाला बेसिक चार्ट त्याचा दिला होता आर्महोल राऊंडचा, त्यानुसारच आपल्याला हे आर्महोलचं माप घ्यायचं आहे. फारसं जास्त फरक पडत नाही. तर या पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर हा आर्महोल राऊंड जे आहे ते खूप असा मोठा येईल. त्याच्यासाठी आपण घेतोय 5.5 इंच आर्महोल राऊंड, तुमचा अगदी बरोबर परफेक्ट येणार आहे. त्या तिथे आपल्याला चार्टचा यूज करायचा आहे. जास्त गोंधळून न जाता आपल्याला व्यवस्थित असं चार्टमध्ये जे दिलेलं आहे त्यानुसार घ्यायचं आहे. 32 साईजसाठी आपण 5.25 किंवा 5.5 घेणार आहोत. इथे मी टाकणार आहे 5.25 इंच मुंडा राऊंड, 5.25. त्यानंतर आपलं शोल्डर जे आहे ते 3 असणार आहे. ते कशा पद्धतीने असणार आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवते. शिवून पूर्ण तयार असणार आहे 2.5 इंच, पाहू शकता. त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन, जेणेकरून गळा फोल्ड इकडे जी गोटपट्टी बसवतो इथे 1.25 इंच जातं आणि इकडे 0.25 इंच जातं, म्हणजे हे टोटल आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा करायचं असतं. शोल्डर घेतलेला आहे आपण 3 इंच. त्याचबरोबर आपण आता समोरचा गळा मोजून घेणार आहोत. जसं आपण आर्महोल राऊंड मोजलेला आहे त्या पद्धतीनेच आपल्याला गळा सुद्धा मोजायचा आहे. गळ्याचं टोक सरळ ठेवायचंय, जिथेही आपले शोल्डरचा शिवलेला भाग आहे तो सरळ रेषामध्ये ठेवायचा आहे. आणि पाहू शकता 5.75 इंच वरती आपला गळा इथे पुढचा मिळालेला आहे. 5.75 वरती आपल्याला गळ्याची मार्किंग करायची आहे या पद्धतीने. आता आडवा गळा आपल्याला घ्यायचा आहे, डीप नेक आहे, साईज छोटी आहे, तर इथे घेणार आहोत आपण 2.25 इंच. अडीच जर घेतलं तर काय होईल, तुमचा जो गळा आहे, हा जो गळा आहे मग खूप असं उतरलं जाईल किंवा मग शोल्डर आपलं खूप जास्त साईडला होण्याची शक्यता असते. आणि समोरचा जो गळा आहे ते थोडासा ब्रॉड आहे, त्याच्यासाठी आपण घेतो इथं 2.25 इंच. या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचे असतात. त्यानंतर आता कमर घेर आपण मोजून घेणार आहोत. हुक्क लावून घ्यायचा आहे, रुंदी आणि हे सुद्धा आपलं मोजून घ्यायचं आहे. पूर्ण हुक्क लावायचं, कमर आणि रुंदीचं हे माप आपल्याला घेणं खूप महत्वाचं असतं. चौथा भाग तुम्ही काढू शकता किंवा या पद्धतीने हुक्क लावायचं, जेणेकरून आपला जो भाग आहे खूप जास्त एक्स्ट्रा होणार नाही, व्यवस्थित असं आपल्याला घ्यायचं आहे.
जिथेही आपली शिलाई स्टॉप झालेली आहे तिथे आपल्याला सेंटर ठेवायचं आहे 6.75. तर आपण 17 घेऊया. 17चा पुन्हा एकदा आपल्याला फोल्ड करायचा आहे. जिथेही आपला आलेला आहे तो आपला असणार आहे चेस्ट साईजचा आपला चौथा भाग. मी प्रत्येक वेळेस सांगत असते चेस्टचं 4 डिवाइड करा, चेस्टचं 4 डिवाइड करा. तर हा आहे आपला 8.75 इंच. तर इथे आपण 8.75 इंच वरती आपण एक नाव लिहून घेऊया. कमर घेर खाली मोजणार आहोत, रुंदी असणार आहे 8.75 इंच, 8.75 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने. हे झालं आपलं चेस्ट साईज. त्यानंतर कमर घेर काय आहे ते आपण इथे मोजून घेऊया. हुक्क लावलेला आहे म्हणजे मोजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. या पद्धतीने आता आपण हुक्काचा भाग जो आहे ते मोजून घेणार आहोत. बऱ्याच त्यांना हे मोजण्याचे जे माप आहेत त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येत होता, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास असणार आहे. 15 आलेला आहे, त्याचा आपल्याला आणखी एक डिवाइड करायचे. 15चे 7.5 आणि 1 इंच आपल्याला टक्स घ्यायचा आहे. 7.5, 1 इंच प्लस आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. वरती जेवढी मार्जिन घेतली खाली पण तेवढीच घ्यायची आहे आपल्याला. मापे आपल्याला पूर्ण मिळाली. आता उभा टक्स, आडवा टक्स आणि आडवा टक्सची मार्जिन हे काय प्रकार आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. उभा टक्स आता आपण 32 साईजच्या आसपास हा ब्लाऊज आहे, 32 ते 34 साईजच्या मधला हा ब्लाऊजचा प्रकार आहे. तर उभा टक्स असणार आहे आपला 9.5, आडवा टक्स असणार आहे 1.5 इंच. आडवा टक्स म्हणजे आपण काय आहे हे पाहणार आहोत. आडवा टक्स म्हणजे काय असतो, हे जे आपण अंतर घेतलेलं आहे इथून इथपर्यंतच, हा असतो आपला आडवा टक्स. हे जे अंतर आहे याला म्हणलं जातं आडवा टक्स. पाहू शकता जिथेही आपली शिलाई थांबलेली आहे, स्टॉप झालेली आहे, हा टक्सचा भाग आपल्याला घ्यायचा असतो. इथून इथं आलेला आहे आपला हा 3.5. इथे आपल्याला 3.5 वरती एक टिप करून घ्यायचा आहे. आणि टक्स मार्जिन, हा जो टक्स इथं जॉईंट केलेला आहे यामध्ये आपण मार्जिन घेतली तरच हा इथे जे पफ आहे तुम्हाला इथे पाहू शकता छान असा पफ क्रिएट होतो. टक्स, आडवा टक्सची जी मार्जिन आहे ती घेणार आहोत आपण 1.5 इंच. साईजनुसार ही मार्जिन सुद्धा आपली बदलत जाते. जशी ही आपली साईज वाढेल तसं हे अंतर वाढत जातं. आता बाहीची उंची आपल्याला मोजून घ्यायची आहे. बाही उंची किती असणार आहे इथे टाकून घेऊया. बाही उंची आपली शोल्डर पासून मोजायची, 10.5 आहे तयार, त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे म्हणजेच 11 इंचाची ही बाही तयार असणार आहे. आणि दंडघेर पाहूया लगेच.
दंडघेर पण अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. हा झाला आपला दंडघेर, 4.75 इंचावरतीचा दंडघेर. शिलाई मार्जिन त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आपल्याला द्यायची आहे 5.5 आणि शिलाई मार्जिन प्लस 1.5 इंच. हे झालं आपलं मोजण्याचे मापे. तुम्हाला लक्षात आलंच असेल. त्यामध्ये आता आपल्याला खाली जी 3 पीस आहे त्यामुळे क्रॉस पट्टी जी आहे ती किती आहे हे सुद्धा मोजून घ्यायचं आहे. क्रॉस पट्टी आहे या साईडला 2.5 इंच आणि या साईडला सुद्धा पाहू शकता 2 इंच. यापेक्षा इकडे अर्धा इंच कमी असते. जसं की आपण कटोरी ब्लाउज मध्ये क्रॉस पट्टी मोजतो त्याच पद्धतीने ही सुद्धा क्रॉस पट्टी 3 पीस जे प्रिन्सेस कट ब्लाउज आहे त्याच्यामध्ये जोडली जाते. आतापर्यंत मला मोजण्याचे जे प्रकार आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता मागचा जो गळा आहे हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. मागचा जो गळा आहे हा असणार आहे 8.5 ते 8.75 इंच. इथे आपला मागचा गळा राहिला होता. मागील गळा 8.5 किंवा 8.75 आपण घेऊ शकतो. आपल्या आपल्या आवडीनुसार हे मापे बदलत राहतात. आणि क्रॉस पट्टी 2.5 आणि 2 या पद्धतीने हे माप आपले पूर्ण तयार झालेले आहेत. जर तुमचा ब्लाऊज या साईज मध्ये असेल तर नक्की तुम्ही हे माप डायरेक्ट कपड्यावरती न टाकता पेपरवरती टाका, कारण कपड्यावरती जर टाकला तर आपला जो कपडा आहे ते खूप आपल्याला जास्तीचा लागतो आणि खूप आपला कपडा वेस्ट जातो. त्यामुळे आधी पेपरवरती कटिंग करायची, कोणत्याही साईजची तुम्ही पेपरवरती प्रॅक्टिस करायची आणि नंतर तुम्ही कपड्यावरती सहज टाकून पटकन अगदी 10 मिनिटांमध्ये हा ब्लाऊज कट करू शकता. त्याच्यासाठी हे माप तुम्ही पूर्ण कायमस्वरूपी जर तुम्हाला छान परफेक्ट बसलं असेल तर तुम्ही कधीही वापरू शकता. पेपर वापरत असताना थोडासा जाड क्वालिटीचा पेपर वापरायचा, म्हणजे ते पेपर जो आहे ते कधीही खराब होत नाही. खूप लॉंग टाइम आपल्याला पेपर सुद्धा वापरण्यात येतं. याच्यासाठी सांगते मी, जास्त करून आपण पेपर कटिंग जे मागवत असतो त्याच्यामध्ये काय होतं, आता हा याची जी रुंदी आलेली आहे ती असणार आहे 8.75 इंच, म्हणजे एकतर 32 पण नाही आणि 34 पण नाही, त्याच्यामधलं जे माप आहे हे माप ते आहे. तर तुम्ही स्वतः जर तुम्ही जे पेपर कटिंग आहे करायला शिकला तर तुम्हाला कुठल्याही पेपर कटिंग वरती अवलंबून राहायची गरज पडणार नाही. त्याच्यासाठी आता हे मी पूर्ण तुमच्यासोबत कटिंग मोजण्याची जी पद्धत आहे ती सुद्धा सांगितलेली आहे, कटिंग कशा पद्धतीने करायची ती पण सांगणार आहे आणि जो उद्याचा पार्ट असणार आहे स्टिचिंगचा, कशा पद्धतीने कुठला पार्ट कुठे जोडायचा, कुठे कशा पद्धतीने मार्जिन वाढवायचे हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओमध्ये कंटिन्यू पाहत राहा. व्हिडिओ जर स्किप केला तर छोटी छोटी माहिती जी आहे ती तुमची लक्षात येणार नाही आणि व्हिडिओ मग कुठेतरी मग चुकला जाईल तुमचा आणि तुमचं जे परफेक्ट जी फिनिशिंग आहे, कटिंग आहे ते होणार नाही. चला आता कशा पद्धतीने मापे टाकायचे आहेत हे सुद्धा पाहूया. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण चिंता करू नका, याच्यामध्ये मी सगळ्या ज्या स्टेप आहेत त्या क्लिअर केलेल्या आहेत. चला आता पेपर कटिंग वरती आपण लक्ष देऊया. इथे आपण बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही एकत्र कट करतोय, त्याच्यासाठी हा पेपर मी इथे घेतलेला आहे. डबल फोल्ड पेपर आहे, बंद बाजू माझ्याकडे आहे ठेवलेली. कोणतंही ब्लाऊज कट करत असताना बंद भाग जो आहे ते आपल्याकडे ठेवणं हे गरजेचं असतं. आता आपण काय करायचं आहे, व्यवस्थित असं आपल्याला पेपर वरती माप टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं माप चुकणार नाही. आता सगळ्यात पहिले आपण उंची घेणार आहोत. 12.5 उंची आहे, तर 13.5 इंच आपल्याला उंचीमध्ये 1 इंच ऍड करायचं आहे. 13.5 वरती एक टिक करायचं. तसंच एक बॉक्स आपण तयार करून घेऊया, म्हणजे हे आपलं बेसिक माप असणार आहे. तसं तर बॅक पार्ट पेक्षा फ्रंट पार्ट जो आहे ते अर्धा इंच वाढलेला असतो, ते सुद्धा आपण दोन्ही पार्ट एकत्र कट करतोय, तर जास्त गोंधळून जाऊ नका. हा सुद्धा आपण इथे मार्जिन टाकून घेणार आहोत. हा आहे फ्रंट पार्ट साठीच मार्जिन. तसंच या बाजूला आपण फ्रंट जे आहे ते ओपन ठेवणार आहेत, इथे सुद्धा आपण अर्धा इंच एक्स्ट्राच वाढवून घेणार आहोत. हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. 1 टक्स, 4 टक्स आणि प्रिन्स कट मध्ये अर्धा इंच इथे मार्जिन देणं कंपल्सरी आहे. सगळ्या साईज मध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिन द्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे आहे ते असणार आहे गळ्याचं आडवा गळा जे आहे ते आपला 2.25 इंच असणार आहे. उभा गळा जे आहे ते समोरचा जो गळा आहे ते 0.75 इंच वरतीचा गळा असेल. या पद्धतीने आपण इथे 0.75 इंच वरती गळ्याचं माप टाकून घेणार आहोत. आडवा गळा खाली ब्रॉड आपल्याला जर आवडत असेल तर इथे ही जी शिलाई मार्जिन आहे हे सोडून आपल्याला नंतरचे मापे टाकून घ्यायचे आहेत. 2.75 इंच वरती आपण आडवा गळ्याचा खालचा ब्रॉडनेस वाढवलेला आहे. या पद्धतीने आता हे माप आपलं तयार आपल्याला मिळालेलं आहे. जिथेही आपलं गळ्याचं मार्किंग केलेलं होतं हे टाकून घेणार आहोत. त्यानंतर आकार आपल्याला सावकाश असा देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने ब्रॉडनेस आपल्या आपल्या आवडीनुसार आपण खाली वाढवू शकतो. त्यानंतर शोल्डर जे आहे ते 3 इंच घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं ना, शिवत असताना आपलं स्टिचिंग मध्ये भरपूर असं जातं, इकडं अर्धा पाव इंच तर जातच आणि इकडे सुद्धा पाव इंच जातं, तर दोन्ही मध्ये आपला अर्धा इंच शोल्डर कमी होत असतं. त्यानंतर आर्महोल राऊंड आहे 32 साईज साठीचं 5.25 इंच ते 5.5 इंच, 5.25 घेऊया आपण, कारण आपण खाली थोडासा उतार देत असतो. तर या पद्धतीने आता बॉक्स तयार करून घेऊ आपलं आर्महोल राऊंडचं, म्हणजे आपल्याला चेस्ट साईज इथे मिळून जाईल. चेस्ट साईज असणार आहे, इथे आपण जे मापे लिहून घेतलेले होते त्याचनुसार आपण आज ब्लाऊज कट करतोय. चेस्ट साईज असणार आहे म्हणजे रुंदी असणार आहे 7.75 इंच, 8.75 इंच, 9ला 2 रेषा कमी, इथे 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे. शिलाई मार्जिन आपल्या आवडीनुसार ठेवायची आहे. 1.5 ठेवू शकता, 2 ठेवू शकता किंवा 1.75 सुद्धा ठेवू शकता. इथे 0.25 इंच आपल्याला बाहेर यायचे आणि समोरचा आकार देण्यासाठी आपल्याला इथे एक अशा पद्धतीने रेष द्यायची. ही रेष कशामुळे द्यायची, इथे आपल्या गुड्या वगैरे पडत नाहीत त्याच्यासाठी. आता इथे जी रेष ओढलेली आहे त्यापासून आपल्याला घ्यायचं आहे 1 इंच आणि बॅक पार्टचा जो आकार आहे त्याच्यासाठी 1.5 इंच. आकार देत असताना आपल्याला आकार जे आहे ते खूप सावकाश असे द्यायचे आहेत. हा आकार थोडासा आपण बाहेरून घेणार आहोत. या पद्धतीने डॉट करून घ्यायचा आधी आणि व्यवस्थित असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. डायरेक्ट जर आकार काढले तर आपला आकार येणार नाही व्यवस्थित, त्याच्यासाठी डॉट पॉइंट देऊन घ्यायचे आणि व्यवस्थित असा आपल्याला हा आकार मिळालेला आहे. इथे थोडासा आपण खाली सुद्धा घेऊ शकतो, जेणेकरून फिटिंग जे आहे ते खूप छान बसते. त्याच्यासाठी मी इथे जे गळा मार्जिन आहे मुंड्याची जास्त वाढवलेली नाहीये. इथे मी पूर्ण तुम्हाला मापे जे आहे ते मेन्शन करते म्हणजे लक्षात येणार नाहीत. 5.5 घेतलेला आहे आपण. या पद्धतीने 5.25 ते 5.5 इथे घेऊ शकता. 5.5 आपला आर्महोल राऊंड असणार आहे. गळ्याची उंची असणार आहे म्हणजे लक्षात येऊन जाईल तुम्हाला 5.75 इंच ने 6 या पद्धतीने हे मापे असणार आहे. त्यानंतर आपली कमर घेर जी आहे ती टाकून घ्यायची आहे. कमर घेर असणार आहे 7.5, त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. 7.5 वरती एक आपल्याला पहिला पॉइंट द्यायचा आहे. ही शिलाई मार्जिनची रेषा सोडून आपल्याला हे माप देऊन घ्यायचं असतं. इथे 7.5, 1 इंच टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन हे मापे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत म्हणजे आपला तयार बॉक्स मिळून जातं. या पद्धतीने हे माप आपल्याला मिळालं आहे. हे असणार आहे टक्सचं. तर बॅक पार्टला मी टक्स तुम्हाला दाखवेल सुद्धा, असं देऊन म्हणजे पॉइंट देऊन दाखवलं ना तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आता इथपर्यंत सगळं तुमच्या लक्षात आलंच असेल. आता आपली जी क्रॉस पट्टी आहे यामधली 2.5 इंच आहे, या बाजूला गळ्याच्या बाजूला 2.5 इंच आहे इथं पाहू शकता. आणि या दिशेने आपल्याला घ्यायचे आहे 2 इंच. तर याला आता सरळ रेष देऊन घेऊया. या पद्धतीने सरळ रेष द्यायची आणि इथे आपल्याला क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे.
त्यानंतर आपला उभा टक्स असणार आहे 9.5 इंच. 32 ते 34 साईज मध्ये आपण 9.5 इंचाचा टक्स घेत असतो. इथे एक 9.5 इंच वरती एक आपण पॉइंट देऊन घेऊया. आडवा टक्स आपण लगेच पाहूया. 3.5 इंच वरतीचा आडवा टक्स आलेला आहे. मार्जिन सहित आपण घेणार आहोत टक्स, कारण ही मार्जिन आपली टक्स मध्ये ऍड होत असते. इथे आपण सरळ रेषा देऊन घेऊया या पद्धतीने. आता हा पॉइंट इथेपर्यंत आपल्याला जोडून घ्यायचा असतो. जसे की आपण प्रिन्स कटचा आकार देतो त्या पद्धतीने हा आपल्याला आकार इथे जॉईंट करायचा असतो आर्महोल राऊंड मध्ये. एक रेषा देऊन घेऊया म्हणजे हा लक्षात येईल तुम्हाला पॉइंट. आता आडवा टक्स झाला, उभा टक्स झाला. आता टक्स मार्जिन जे आपण इथे नाव लिहून घेतलेलं होतं ते आपल्याला इथे टक्स मार्जिन द्यायचे आहे. ती कशा पद्धतीने द्यायची, तर इथे आपल्याला 1.5 इंच वरती एक टक्स घ्यायचा असतो या पद्धतीने आणि त्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. आल्याबरोबर आपला हा आकार मस्त असा प्रिन्सेस कटचा आपला आकार हा तयार होणार आहे. सुंदर असा आपला हा आकार तयार झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथे जर तुम्हाला इथे गुड्या पडत असतील असं वाटत असेल तर काय करायचं, इथे आपल्याला 0.25 इंच आपला आकार कमी करायचा आहे या पद्धतीने. 0.25 ते अर्धा इंच आपला इथे आकार आपण कमी करू शकतो. अर्धा इंच पेक्षा जास्त करायचा नाहीये. जर अर्धा इंच पेक्षा जास्त केला तर आपला आकार जो आहे ते खूप मग असा मोठा होतो. त्यानंतर पाहू शकता आपली ही पूर्ण कटिंग झालेली आहे. आता बॅक पार्ट पेक्षा फ्रंट पार्ट वाढलेला आहे. आता याच्यापेक्षा बॅक पार्ट आपल्याला कुठे कुठे कमी करायचा आहे, कुठे कुठे ऍडजस्ट करायचा हे सुद्धा लक्षात घेणं तितकंच महत्वाचं आहे. त्यानंतर आता हे टक्स इथे आपण घेतलेलं आहे. आता ही साईजचं अंतर जे आहे ते आपलं कमी झालेलं आहे. तर हे अंतर आपलं कव्हर करण्यासाठी आपल्याला इथे 1.5 इंच बाहेर वाढवून घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी तर आपली तेवढीच राहणार आहे, क्रॉसपट्टीत कुठेही बदल करायचा नाहीये. तर 1.5 इंच इथे वाढवायचं आहे. इथे एक सरळ रेषा देऊन घेऊया आणि अर्धा इंच आपल्याला इथे मार्जिन देऊन घ्यायचे आहे. जेणेकरून काय होतं, हे टक्स आपला पूर्ण कमी झालेला आहे आणि शिवण्यामध्ये सुद्धा आपलं भरपूर जाणार आहे. तर इथे अर्धा इंच आपण बाहेर घेणार आहोत. जशास तसे इथे बॉक्स तयार करून घ्यायचा. सिंपल असं आपलं प्रिन्सेस कट सारखंच हे सुद्धा माप असणार आहे. सुंदर अशी आपली कटिंग तयार झालेली आहे. खूप सध्या जास्त लेडीज याला शिवण्यासाठी पसंती देत आहेत आणि ट्रेंडिंग मध्ये असल्यामुळे खूप जणांना हे ब्लाऊज सुंदर असं आवडत सुद्धा आहे. शिवायला जास्त डिमांड आहे या ब्लाऊजची. तर इथे आपण अर्धा इंच वाढवलेला आहे, हे सुद्धा आपलं मार्जिनच असणार आहे. हा सुद्धा भाग आपला मार्जिन मध्ये कट होणार आहे.
या भागाचा आपल्याला पुन्हा कुठेही उपयोग होणार नाही. हा भाग कट झाल्यानंतर हा भाग आपला इथे एक्स्ट्राचा आपण वाढवलेला आहे, त्याच्यामुळे हे भाग आपला कट झाला तरी पण इथे कव्हर होऊन जातो. सुंदर असा आपला बॅक पार्ट आता आपण कट करतोय. याच नुसार कुठे कुठे कमी करायचंय हे सुद्धा आपण बघणार आहोत. सध्या तर आता ही आपण कटिंग कट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. दोन्ही पार्ट आपण एकाच वेळेस काढलेले आहेत. बॅक पार्ट आधी तुम्ही काढून घेऊ शकता, त्यानुसार तुम्ही हा पार्ट फ्रंट पार्ट जो आहे ते सुद्धा कट करू शकता. इथे आपण काय करणार आहोत, या पद्धतीने दोन्ही पार्ट सेमच कट करू. नंतर राहिलेलं बॅक पार्टचं जे कटिंग आहे ते आपण पूर्ण करूया. इथपर्यंत हे भाग आपला सेम असणार आहे. त्यानंतर क्रॉस पट्टीतला जो भाग आहे हा भाग सुद्धा आपल्याला मागच्या पार्टसाठी कमी करायचा आहे. हा भाग आपण इथे कट करून घेऊया, म्हणजे ही आपली क्रॉस पट्टी मिळून जाते. आता जो भाग आहे बॅक पार्ट वेगळा करायचा आहे. सेंटर काढून घेऊया, म्हणजे आपल्याला गोंधळ होणार नाही. या पद्धतीने याच्यात काय बदल करायचा आहे हे सुद्धा मी सांगते. इथे अर्धा इंच आपण कशासाठी वाढवलं होतं, हुक आणि लूप पट्टी जोडली जाते, त्याच्यासाठी इथे हा भाग आपल्याला कमी होतो शिवल्यानंतर. तर इथे आता बॅक पार्टला त्याची आपल्याला काहीच गरज नाही, मग हा भाग सुद्धा आपल्याला इथे मायनस करायचा आहे. त्याच्यासाठी लक्ष देऊन आपण पूर्ण व्हिडिओ बघणं गरजेचं असतं. अशा छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात त्या आपल्या मिस होत नाहीत. त्यानंतर समोरच्या पार्टसाठी आपण क्रॉस पट्टीसाठी अर्धा इंच वाढवलं होतं, हे सुद्धा आपण बॅक पार्टचा जो मार्जिन आहे तिथे आपण एक्स्ट्राच वाढवलं होतं, त्याच्यामुळे आपण हा पार्ट सुद्धा आता कट करून टाकणार आहोत. त्यानंतर आपली जी शिलाई मार्जिन होती हे सुद्धा आपल्याला इथे एक्स्ट्राचा होता कपडा, हे सुद्धा आपण व्यवस्थित असं कट करून घेणार आहोत. हा आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे आणि ही असणार आहे आपली शिलाई मार्जिन समोरच्यासाठी आणि पाठीमागच्यासाठी. हे काम आपलं सेमच असणार आहे. त्यानंतर आपल्याला टक्स पॉइंट देऊन घ्यायचं आहे. इथे असेल आपला टक्स पॉइंट, 1 इंच आपण जे एक्स्ट्राचं घेतलं होतं ते इथे आपलं ऍडजस्ट होणार आहे. हा झाला आपला टक्स पॉइंट. त्यानंतर आपल्याला गळा काढून घ्यायचा आहे. बॅक पार्टचा जो गळा आहे आपल्या आवडीनुसार आपण डीप ठेवू शकतो. मागील गळा आहे 8.5 ते 8.75 इंच, 2.25 इंच वरती आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. 8.75 इंच आपल्याला गळ्याचं जे माप आहे ते देऊन घ्यायचं आहे.
खाली जेवढा ब्रॉड आपल्याला ठेवायचा आहे तितका ब्रॉड आपण ठेवू शकतो. 2.75 इंच वरती मी ठेवलेला आहे. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. त्यानंतर आकार आपल्या आवडीनुसार आपण इथं देऊ शकतो. या पद्धतीने आपल्याला गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. वेगळं पॅटर्न टाकायचं असेल तर तिथे तुम्ही टाकू शकता. जर आपल्याला बॅक ओपन ठेवायचं असेल तर ही मार्जिन तुम्हाला इथं घेणं गरजेचे आहे. पण आपला फ्रंट ओपन असल्यामुळे आपण बॅकला हा पार्ट इथे कट करणार आहोत. कुठे कुठे काय काय कसं कट करायचं हे तुम्हाला मी दाखवते, म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही. या पद्धतीने हे कट करायचे. हा सुद्धा एक्स्ट्राचा पार्ट आपण दोन्ही पार्ट सोबत काढल्यामुळं गोंधळ होऊन जाऊ नका. व्यवस्थित अशी आपली ही कटिंग जी आहे ती कट करून घ्यायची आहे. हा जर आपण एक्स्ट्राचा पार्ट ठेवला तर मग गळा मोठा होतो आणि आपलं जे कटिंग आहे ते बिघडण्याची शक्यता जास्त असते. इथपर्यंत आपला बॅक पार्टचं तुम्हाला पूर्ण कटिंग लक्षात आली असेल. आता फ्रंट पार्टमध्ये आपल्याला काय काय कट करायचं आहे हे आपण पाहूया. फ्रंट पार्टमध्ये हा पार्ट आपल्याला कट करायचा नाही, हा पार्ट कट करायचा नाही, हा पार्ट एक्स्ट्राचा आहे, हा आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. व्यवस्थित अशी आपली ही कटिंग आपल्याला कट करून घ्यायची. सगळ्यात पहिले इथे क्रॉस पट्टी आपण कट करून वेगळी करूया, म्हणजे जशास तसं आपल्याला माप तयार मिळणार आहे. इथून कट करायचं, इथून कट करायचं, मधला पार्ट आपल्याला कुठेही गरज पडणार नाही. या पद्धतीने गोल आकारात आपल्याला हा आकार कट करायचा आहे. हा आपला आकार कट होणार आहे. आर्महोल राऊंडचा आपला आकार राहिला होता तो सुद्धा आपण कट करूया. व्यवस्थित असा आपला आकार कट झालेला आहे. खालचं जे आपलं मार्जिन आहे ते सुद्धा आपण कट करून घेणार आहोत या पद्धतीने. गळ्याचा आकार सुद्धा आपण कट करून घेऊया. हा आपला आकार कट झालेला आहे. ब्लाऊज वरनं माप कशा पद्धतीने टाकायचं हा पॉइंट तुमचा क्लिअर झालेला असावा. त्यानंतर आपला गळ्यातला जो आकार राहिला होता समोरचा कट करायचा हा सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. इथे आपण थोडासा कट द्यायचा आहे, पाव इंच ते अर्धा इंच आपण इथे कट देऊ शकतो. व्यवस्थित असा आपला हा आकार गोल शेप मध्ये कट झालेला आहे. हे पार्ट आपल्याला मिळाले. व्यवस्थित असे आपले आकार इथे पूर्ण तयार झालेले आहेत. आता काय करायचे, कपड्यावरती टाकत असताना आपल्याला इथे फक्त अर्धा इंच वाढवायचं आहे. आता हे कशासाठी इथे तुम्हाला लक्षात येईल. आता हा भाग आपण या भागाला जोडत असताना काय होतं, आपण हा आकार घेतलेला आहे ना, त्यामुळे इथे थोडासा हा भाग जास्त होऊ शकतो, हा भाग कमी होऊ शकतो. त्याच्यासाठी कपड्यावर टाकत असताना इथे आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन देणं ही गरजेचे असते. इथे ॲरो दिलेला आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. हा आकार देत असताना आपण पाहूया. इथे तर येणार नाही कमी, कारण कपड्यावरती काय होतं, कपडा स्ट्रेचेबल असतो, त्याच्यासाठी तिथे आपण अर्धा इंच जरी वाढवलं, हा भाग जोडल्यानंतर हा भाग एक्स्ट्रा जरी राहिला तर आपण हा भाग कट करू शकतो, पण कमी पडला तर आपलं ब्लाऊज पूर्णही बिघडू शकतं. त्याच्यासाठी हे माप लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. हे पूर्ण कटिंग जे आहे ते कुठेही आता याच्यात मार्जिन द्यायची गरज नाही. जशास तसं आपण आता कपड्यावरती कसं टाकायचं, कसं माप घ्यायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आता ही कटिंग आपण जशास तशी कपड्यावरती टाकून घेऊया. हा व्हिडिओ फार मोठा होतोय, याचा नंतरच्या पार्टमध्ये हा भाग मी कट केलेला आणि स्टिच केलेला सुद्धा दाखवणार आहे. तर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आपण खूप सुंदर अशी स्टिचिंगचा व्हिडिओ मी टाकणार आहे. आतापर्यंत हा व्हिडिओ मी टाकलेला नाही. या अगोदर prince cut, 1 tucks, 4 tucks आणि सभ्यासाठी साईजचे जे ब्लाऊज स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत ते मी टाकलेले आहेत. या पद्धतीचा three piece चा जो प्रिन्स कट आहे तो मी आतापर्यंत अपलोड केलेला नाही. जर तुम्हाला बघायची इच्छा असेल तर नक्की तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. उद्याच्या पार्टमध्ये येणार आहे. 32 ते 34 साईजचा मधली साईज असणार आहे. प्रॉपर 32 पण नाही आणि प्रॉपर 34 पण नाहीये. त्याच्यासाठी आपण कुठलाही पेपर पॅटर्न मागवण्याच्या नादात न पडता आपण व्यवस्थित आपले स्वतःच्या ब्लाऊजवरनं माप कशा पद्धतीने घ्यायचं हे जर आपल्या लक्षात आलं तर कुठल्याही पेपर पॅटर्न वरती आपल्याला अवलंबून राहण्याची गरज पडत नाही. तर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी. साईज जर तुमची ही असेल तर नक्की तुम्ही एकदा शिवून बघा, ट्राय करून बघा तुम्हाला याची फिटिंग कशी बसते. खूप सुंदर आणि मस्त अशी ही फिटिंग जी आहे ते बसणार आहे. चला तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.